मुखामध्ये हसू. लक्ष्मण मोरे रडत रडत मामाला म्हणतात, मामा अहो आता तुम्ही मला बोलला होता, आता तुम्ही मला विचारलं होतं की लक्ष्मण किती वाजल्या, मामा मी आता तुमच्याशी बोललो, मामा मामा तुम्हाला काय झालं, मामा उठा ना मामा, बोला ना मामा, अहो काही क्षणापूर्वी तुम्ही बोलत होता, आता का बोलत नाही मामा, मामा उठा ना मामा, बोला ना मामा, मामा असे गप्प का बसलात मामा, उठा ना मामा, आम्ही आता कुणाचा आधार नाही इथं राहू मामा, मामा उठा ना, मी विनंती करतो मामा उठा ना तुम्ही मामा, बोला ना मामा, आम्हाला सांभाळा ना मामा, आम्हाला आधार द्या ना मामा. पण आता कितीही बोलावलं तरी मामा समाधीस्थ झाले. शोकांतिकेचं वातावरण पसरलं, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रूची धार वाहू लागली, प्रत्येकाचं अंतःकरण भरून आलं. सगळ्यांना हे माहीत झालं की मामांच्या भक्तांनी मामांची दिंडी मिरवणूक काढली आणि मामांनी ज्या ठिकाण सांगितलं होतं त्या ठिकाणी जाऊन समाधी पाडण्यात. ध्यानात ठेवा, जर आम्ही भक्तीनं भावानं त्याला हाक मारली तर तो धावत आमची संकटातून सुटका करण्यासाठी येत असतो. माई बापा हो, ऐका ना, माझ्या मामांनी अवतार घेतला आणि अवतार घेऊन या जगातील प्रत्येक जीवाचं कल्याण केलेलं आहे. ते मेंढी माऊलीपासून तुमच्या आमच्यासारख्या चालत्या बोलत्या प्रत्येक जीवाचं. माई बापा हो, माझ्या मामांनी सगळ्याचा उद्धार केला आणि एक दिवस आपला अवतार संपवायचं ठरवलं. आता अंतकरणापासून ऐका बरं माझ्या माई बापा, की मामांनी आपला अवतार संपवायचं ठरवलं. त्यावेळी जुलै महिन्यामध्ये घडलेली ही घटना आहे की मामा निंगापूरमध्ये होते. निंगापुरात असताना व्यंकाप्पा तुळशीगिरी मामांच्या जवळ असायचे, कारण त्यावेळी मामांची तब्येत बरी नव्हती, मामा आजारी पडले होते. ध्यानात घ्या बरं माई बापा, या जगातील सगळ्याचे आजार घालवणारा हा भगवंत आहे, पण तरी सुद्धा त्यानं तुमच्या आमच्यासाठी म्हातारपणाचे सगळे भोग भोगून आम्हाला दाखवले की मामा आजारी होते, हे व्यंकाप्पा तुळशीगिरी जवळ असायचे. त्यावेळी मामा या व्यंकाप्पाला सारखं सारखं म्हणायचे, व्यंकाप्पा अरे माझी हाडं तू आदमापुराला मरगुबाईच्या मंदिरामध्ये नेऊन ठेव बर का.
मामा असं म्हटलं की व्यंकाप्पाला वाईट वाटायचं, दुःख वाटायचं माई बापा की मामा असे का बोलतात. म्हणून हे व्यंकाप्पा मामाला म्हणायचे की मामा तुम्ही इथंच राहा की मी तुमची सगळी सोय करतो, तुमच्यासाठी वाटेल ते आणतो मामा, पण तुम्ही इथंच राहा की. हे बोलताना त्याचं हृदय भरून यायचं, डोळ्यामध्ये अश्रू दाटून यायचे. त्याचा तो भाव बघून मामा म्हणायचे, हे बघ व्यंकाप्पा, तू म्हणतोय ते खरंय, तुझी तळमळ मी जाणतो, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, जर मी इथं राहिलो आणि माझे भक्त इथं यायला लागले तर तुझ्या गावातल्या डोंगरावरचे लहान मोठे दगड सुद्धा त्यांना पुरणार नाही बघ. मामा असं म्हटलं की व्यंकप्पा तुळशीगिरी शांत बसायचे. दिवसामागून दिवस चालले. ऑगस्ट महिना, सोळा ऑगस्ट या तारखे दिवशी औरणाचे लक्ष्मण मोरे नावाचे भक्त आणि राधानगरी तालुक्यातली नरतवडे गावचे श्री बापूसाहेब मगदूम हे दोघे जण मामांनी या दोघांना आपल्याला भेटायला बोलावलं आणि आठ दिवस आपल्याजवळ ठेवून घेतलं. बघा ना, देव आजारी आहे म्हणून देवानं आपल्या भक्ताला बोलावलं आणि आपल्या जवळ ठेवून घेतलं. ते दोघं राहिल्यानंतर आदमापूरचे सावकार शंकरराव भोसले यांनाही माहिती झालं मामा आजारी आहेत, म्हणून तेही मामांना भेटायला इंगापुराला आले. त्यावेळी मामा तंबूमध्येच राहायचे, क्वाटवरती झोपून असायचे, कुणाला काही जास्त बोलत नव्हते. फक्त रात्री अपरात्री हे आकाश हादरून जाईल अशा किंकाळ्या मारायचे आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये भाकणूकही करायचे. पण मामांच्या भाकणुकीचा अर्थ तिथल्या भक्ताला कळत नव्हता आणि त्याचा अर्थ विचारायचं धाडसही कुणामध्ये नव्हतं. पण मामा सगळ्याला वारंवार म्हणायचे, चला आपण आदमापूरला जाऊया, चला आपण आदमापूरला जाऊया. मामा वारंवार असं म्हणत होते. म्हणून व्यंकाप्पा तुळशीगिरी, लक्ष्मण मोरे, बापूसाहेब मगदूम हे आदमापूरचे सावकार सगळ्यांनी मिळून मामाला आदमापुराला न्यायचं ठरवलं. एकोणीस साठ नंबरची गाडी गेली आणि त्या गाडीत मामाला त्यांनी न्यायचं ठरवलं. ती गाडी सायंकाळी पाच वाजता मामाच्या पुढं आणून उभी केली आणि सगळेजण मामाला म्हणतात, मामा गाडीमध्ये बसा.
मामा म्हणतात, अरे लेकांनो, मी काय चोर बीर हाय होय असं रातच्याला निघून जायला? नाही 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 नाही, आपण असं रात्री अपरात्री जायचं नाही. उद्या सकाळी मी माझ्या भक्तांना माझं सुखदुःख सांगणार, त्यांचं सुखदुःख विचारणार, सगळे कसे आहेत बघणार, जेवण करायचं आणि मग आपण उद्या सकाळी जायचं. आता मामांच्या पुढं कुणी बोलायला तर धाडस नव्हतं, म्हणून सगळ्यांनी मामांचं ऐकलं. की दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता मामा उठले, स्नान केलं, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आणि नेहमीप्रमाणे तंबूच्या उजव्या बाजूला येऊन मामा बसले. बसले की मामाने सगळ्याला सांगितलं, माझ्या सगळ्या गड्यांना इकडे बोलवा. मामांच्या गड्यांना बोलवण्यात आलं. मामाच्या पुढे सगळे गडी बसले. मग मामाने आपलं पैशानं भरलेलं पाकिट त्यांच्या पुढे टाकलं आणि मामा आपल्या सगळ्या सेवेकऱ्यांना गड्यांना म्हणतात, हे बघा लेकांनो, तुमचा किती किती दिवसाचा पगार झालाय तो घ्या, वाटलं तर एसटीचा जो खर्च आहे तोही घ्या, आणि ज्याला जायचंय ना त्यांना खुशाल जा, मी तुम्हाला आडकाठी घालणार नाही. अरे मामांचं हे बोलणं त्या सेवेकऱ्यांनी ऐकलं आणि सगळ्यांना दुःख झालं. सगळे माना खाली घालून बसले होते, कुणी काहीही बोलत नव्हतं. शेवटी मामाच आपल्या त्या सेवेकऱ्यांना भक्तांना म्हणतात, अरे बाळांनो, बा बाळू धनगर मेला म्हणशीला तर चुकशीला. जो बाळू धनगर मेला म्हणेल त्याला मी नाही, आणि जो बाळू धनगर हाय म्हणेल त्याला मी हाय. जो माझी चाकरी जशी करेल ना मी त्याला तसाच पगार देईन, पण कधी देईन सांगता येणार नाही. ध्यानात ठेवा, तुमच्या पायाच्या टाचीखाली हा बाळू धनगर आहे हे ध्यानात ठेवून पाऊल टाकत चला. आता इथून पुढं मी तुम्हाला या म्हणणार नाही, जा म्हणणार नाही. येणं जाणं तळावर राहणं हे तुमच्या इच्छेनुसार असणार. इथून पुढं मी पगार देणार किंवा पगार दिला असंही म्हणायचं नाही. मी प्रत्येकाचा पगार देणार, ज्यानं जशी चाकरी केली त्याचा मी तसा पगार देणार. एवढंच की मी एखाद्याचा पगार आजच्या जन्मातला पुढच्या जन्मामध्ये सुद्धा देईन हे लक्षात असू द्या. आणि बाळांनो, जर तुमच्यावर एखादं संकट आलं तर माझी फक्त आठवण काढा, मी तुमच्या जवळच आहे हे ध्यानात ठेवा.
माझ्या मामाने जाताना आम्हा सगळ्याला हे सांगितलंय, माई बापा, जर तुमच्यावर संकट आलं ना, फक्त तुम्ही माझं नामस्मरण करा, फक्त तुम्ही मला आठवा, मी लांब नाही, मी तुमच्या जवळच आहे. मामाने असं सांगितलं. सगळ्या सेवेकऱ्यांनी ऐकलं, पण एकानेही पगार घेतला नाही, कोणी काही बोललं नाही. सगळे उठले, पंक्ती बसल्या. पण आज जेवणामध्ये कुणाला रुची वाटत नव्हती, गोडवा वाटतच नव्हता, कारण मामा चालले म्हणत होते. म्हणून सगळेजण पाच सहा पाच सहा घास खाल्ले आणि उठले, कामाला लागले. मामा बसले होते. बसलं असताना त्या गावातली एक म्हातारी आली. ती म्हातारी मामाला म्हणते, वय रे बाळू मामा देवा, अरे सगळं सोडून तू चाललास वय. मामा त्या म्हातारीला म्हणतात, ए म्हातारे, हे जे सगळं आहे ना, तू ज्याला माझं म्हणते, हे जे माझं सगळं आहे ना, हे जगन्नाथाचं आहे, हे या जगाचं आहे, हे जगाला देऊन चाललोय. जर तुझं काय असेल, तुझ्या बरोबर येणार असेल तर तू कुशाल घेऊन ये, मी तर इथं ठेवून चाललोय बाबा. सहज बोलण्यातून मामाने सगळ्या जगाला सांगितलं, कितीही केलं तरी बरोबर काही नेता येत नाही. त्यावेळी व्यंकप्पा तुळशीगिरी मामांच्या पुढे बसले होते. मामाने काय केलं, आपलं आपलं बिली बिडी बंडल काढलं आणि व्यंकप्पा तुळशीगिरीच्या पुढे टाकलं. मामा या व्यंकप्पा तुळशीगिरीला म्हणतात, हे बघ व्यंकप्पा, हे माझं बिडी बंडल आहे, याला पाहायचं, याला सांभाळायचं, याचं रक्षण करायचं. जर याच्यातली एखादी बिडी कोणी ओढूही ओढीन म्हणला किंवा एखाद्या बिडीला हात जरी लावला तर सहा महिन्याच्या आत त्याचा हात काढून नाही टाकला तर बाळू धनगर नाव सांगणार नाही. मामा व्यंकप्पा तुळशीगिरीला असं सांगत होते, पण त्यांच्या काही मामांचं ते सांगणं लक्षातच आलं नाही. ते आपलं बळच मामाला म्हणतात, नाही नाही मामा. पण मामाला हे कळालं की त्यांना काही कळालं नाही. म्हणून मामा पुन्हा सांगतात, अरे व्यंकप्पा, हे बिडी बंडल म्हणजे या जगामध्ये पसरलेल्या माझ्या मेंढ्या आहेत, माझ्या बकऱ्या आहेत, त्यांना पहा, त्यांना सांभाळा, त्यांचं रक्षण करा आणि स्वतःचंही पोट भरा. पण माझ्या मेंढी माऊलीला कुणी धक्का लावायचं म्हटलं, कुणी लावला तर सहा महिन्याच्या हात त्याचा हात काढून टाकीन, हे ध्यानात.
असं मामाने पुन्हा त्यांना सांगितलं. हे सांगितल्यानंतर मामा आता जाणार, पण जात असताना पुन्हा व्यंकाप्पा तुळशीगिरीला मामा म्हणतात, हे बघ व्यंकाप्पा, या बकऱ्या जगन्नाथाच्या आहेत, जगच राखणार आणि जगच खाणार असं म्हटले. उठून उभा राहिले. गावातल्या सगळ्यांच्या समोर मामाने हात जोडले आणि सगळ्याला विनंती केली, आता तुम्ही सगळेजण मला परवानगी द्या, मी माझ्या मुलकाला जातो, माझ्या गावाला जातो.
हे आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो.
आणि परवानगी मागतात की तुम्ही सगळेजण आता मला परवानगी द्या, की मला आता परवानगी देऊन माझ्या मुलकाला पाठवायला सुरुवात करा. मामाने सगळ्याला विनंती केली की समोर बसलेला प्रत्येक जण घळ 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 अश्रू ढाळून रडू की आपले मामा आपल्याला सोडून चालले. ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्र अयोध्या सोडताना अयोध्येची जी अवस्था झाली होती तीच अवस्था लिंगापूर गावच्याच लोकांची झाली की सगळेजण त्या ठिकाणी ढसा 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 रडू लागले. व्यंकाप्पा तुळशीगिरी हुंदके देऊ देऊ रडत होते. मामा जाऊ नका, मामा थांबा म्हणत होते. पण मामा त्यांना एकदाच म्हणतात, हे बघ व्यंकाप्पा, असं रडू नको, असं रडू नको, मला माझ्या मुलकाला जावंच लागेल. चल. व्यंकाप्पाला हाताला धरलं, गाडीपर्यंत गेले. मामा गाडीत बसले, गाडी चालू झाली. आदमापूरच्या वाटेनं ही गाडी निघाली. चिकोडीच्या जवळ गाडी आली असताना गाडीमध्ये बसलेले सगळे भक्त जे होते, लक्ष्मण मोरे होते, भंडगावचे सावकार होते, या सगळ्यांची कुजबूज चालली होती की मामा तर आजारी आहे, मग मामाला कुणाच्या गावाला न्यायचं? आता या सगळ्यांनी कुजबूज करून ठरवलं की मामाला भंडगावला घेऊन जाऊ. तेवढी कुजबूज मामाने ऐकली आणि मग मामा या भंडगावच्या सावकाराला म्हणतात, ए भंडगावच्या सावकारा, काय म्हणतोस रे? ते ते सावकार म्हणतात, मामा तुमची तब्येत बरी नाही मामा, प्रकृती ठीक नाही मामा, प्रकृती ठीक होईपर्यंत तुम्ही आमच्या गावाला भंडगावला चला की. मामा म्हणतात, हे बघ सावकारा, जर मी भंडगावला आलो आणि तिथं माझे भक्त यायला लागले तर तुझ्या गावच्या नदीचं फुकटचं पाणी सुद्धा त्यांना आणून पाजायला पुरणार नाही, हे ध्यानात ठेव. लगे वीराप्पा सावकार गप्प बसले. बर सावकार गप्प बसले की लक्ष्मण मोरे मामाला म्हणतात, मामा भंडावला राहू द्या, तुम्ही औरणाळा चला की आमच्या घरला. मामा म्हणतात, तुझ्या घरी जोंधळ आहे का? ते मामाला म्हणतात, आहे की दहा बारा पोती जोंधळ.
त्यांचं उत्तर मामा ऐकतात. मामाला मनातून या भक्ताचा भाव भावलेला असतो. भावाला तो भक्त म्हणतोय दबारापोती जोंधळ आहे. मामा काहीच बोलले नाही. या सगळ्यांना वाटत होतं मामाने आता कुठल्या गावाला नाही तर अकोळला तरी जावं. हे सगळ्यांनी ठरवलं तर मामाला अकोळला तरी नेऊ. पण मामाने स्पष्टरित्या ड्रायव्हरला सांगितलं, हे बघ ही गाडी सरळ आदमापूरच्या वाटेला लाव, नाहीतर आताच्या आता हिला विस्तव लावी. सगळे शांत बसले. ड्रायव्हरने गाडी आदमापुराच्या दिशेने नेली. आदमापुरामध्ये जाऊन पोहोचले. मरगुबाईच्या मंदिराच्या समोर जाऊन गाडी ही उभा राहिली. भक्तांनी पळत जाऊन मरगुबाईचं ते मंदिर स्वच्छ केलं. मामांची कॉट त्या ठिकाणी नेऊन मांडली. चार पाच भक्तांनी धरून मामाला नेलं आणि कॉटवरती बसवलं. काय आश्चर्य बघा ना माई बापा, सगळ्याला आधार देणारा जगाचा बाप आहे, पण अंतकाळी त्याला सगळे भक्त आधार देतो. त्या दिवशी मामा आदमापुराला आले, ही सगळी बातमी लगेच पसरली सगळीकडे. म्हणून दुसऱ्या दिवशीपासून सगळे मामांचे भक्त मामाला भेटायला येऊ लागले. पण मामा कुणाला ठेवून घेत नव्हते. मामाने मोजक्याच लोकाला तळावर ठेवून घेतलं होतं, लक्ष्मण गोरे, वीराप्पा सावकार यांच्यासारख्या भक्ताला. पण मामा आदमापुरात गेल्यापासून पहिल्या दिवशीपासून हे सगळे जण जे भक्त आहेत ते मामाला नीट करण्याचा प्रयत्न करत होते. सगळ्याला वाटत होतं आमच्या मामाने आम्हाला सोडून जाऊ नये, मामाने आमच्या जवळच राहावं, मामांनी बरे व्हावं, मामांवर आपण पाहिजे तो खर्च करू, पाहिजे तो उपाय करू, पण मामा नीट झाले पाहिजे असं सगळ्याला वाटत होतं. म्हणून आदमापुरात गेल्यापासून मामांना नीट करण्याचे प्रयत्न चालू होते. ज्या रात्री गेले दुसरा दिवस उजवला की त्या दिवशीपासूनच सुरुवात की सगळ्या भक्तांनी मिळून ठरव-, ठरवलं की कोल्हापूरचे डॉक्टर आहेत सर्जन, जे सर्जन डॉक्टर आहेत त्यांना आपण मामांकडे आणून मामाची सगळी कुशलता त्यांना सांगू, मामाच्या तब्येतीविषयी आजाराविषयी सगळं काही त्यांना सांगू, मामा बरे होत आहेत का बघू. मामा नको म्हणत होते, सांगत होते, पण त्यांनी मामाचं ऐकलं नाही. कोल्हापूरला गेले, डॉक्टरला घेऊन आले. डॉक्टर मामाच्या पुढे येऊन उभे राहिले. या डॉक्टरला बघितलं की मामा या डॉक्टरला म्हणतात, हे बघ डॉक्टरा, माझ्या अंगाला हात न लावता काय करायचंय ते कर. जर तुला माझ्या अंगाला हात न लावता मला बर बरं करता येत असेल तर कर, आणि तुला हे जमत नसलं तर तुला शारीरिक त्रास किंवा मानसिक त्रास असू दे मला सांग, मी तुझ्या अंगाला हात न लावता बरा करून दाखव.
डॉक्टरांनी मामांचं हे वाक्य ऐकलं आणि पाच मिनिट फक्त मामाकडे बघतच उभा राहिला. शेवटी नमस्कार केला आणि आहे असे निघून गेले. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, आता काय करायचं. म्हणून दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांनी बेळगावमध्ये मच्छे नामक एक गाव आहे, त्या गावामध्ये एक मोठे वैद्य होते, चांगला उपचार करायचे, कमी पैशात उपचार करायचे, देव माणूस होते ते. मग सगळ्यांनी मिळून मामाला तिकडे न्यायचं ठरवलं. मामा नको म्हणत होते, गाडीत त्रास बसायचा, प्रवासाचा त्रास, पण ऐकलं नाही त्यांनी. मामाला गाडीत बसवलं आणि बेळगावला मच्छे गावात नेलं. त्या वैद्याच्या वैद दवाखान्याच्या समोर ही गाडी थांबली. आता मामा गाडीतून उतरली नाही, पण भक्तांनी जाऊन मामांची जी अवस्था आहे ती त्या वैद्यांना सांगितली. ते वैद्य पळतच बाहेर आले आणि मामाला बघितलं. ज्या क्षणी बघितलं ते बघतच राहिले. बघितलं बघितलं आणि मग ते मामाला म्हणतात, देवा, या जगाला रोग घालणारा आणि या जगाचा रोग काढणारा तुम्ही, तुम्हाला औषध द्यायची कुवत माझ्यामध्ये नाही. तुम्ही स्वतःहून मला दर्शन द्यायला आला, हे माझं परम भाग्य. मी आजपर्यंत जनता जनार्दनाची जी काही सेवा निष्ठेने केली ना, त्याला आलेलं हे फळ आहे की भगवंता तुम्ही स्वतःहून मला दर्शन द्यायला आला. वैद्याने दर्शन घेतलं, ते वैद्य तसेच निघून गेले. आता भक्तांना सूचना, जिथं मामाला नेतो, ज्यांना आणतोय ते काय मामाला उपचार करत नव्हते. म्हणून चौथ्या चौथ्या दिवशी त्यांनी ठरवलं की घोडेकर म्हसोबा होता, त्या म्हसोबाला कोंबडा कापायचा. आता बघा ना माई बापा हो, भक्ताचं भगवंतावर असलेलं हे प्रेम आहे की काही करून आमचा भगवंत आमच्याजवळ राहिला पाहिजे असं वाटत होत. म्हणून दादू आदमापूरकर नावाचे भक्त होते, त्यांनी ठरवलं की आपण म्हसोबाला कोंबडा कापायचा. कारण त्यांनी मामाला सांगितलं, जर त्या देवाला कोंबडा कापला तर मरण बारा वर्षांना पुढं सरतं. अरे हा जगाचा बाप आहे, सगळ्याला जन्म देणारा, मारणारा, सृष्टीचा चालक मालक तोच आहे. पण लीला तर भगवंताची बघा. मामा नको म्हणत होते, कारण मामाला हिंसा आवडत नाही. तर त्यांनी ऐकलं नाही, मी करणारच म्हटला. सगळं साहित्य घेतलं, रात्रीच्या वेळी निघाला, पण जाता जाता वाटेतच कोंबडा मेला. तोही प्रयत्न सफल झाला नाही, माघारी आला. पुढच्या दिवशी ठरवलं ज्योतिबाला जायचं, त्याला कौल लावायचा की मामा आमचे बरे होणार आहेत की नाही.
मामा नको म्हणत होते, पण हे भिकू पाटील जे होते ते ज्योतिबाला गेले, कवल लावला, उजवा कवल मिळाला. माघारी आल्यावर मामाने विचारलं, भिकू कसा कवल दिलाय देवानं? ते भिकू पाटील म्हणतात, मामा देवानं चांगला कौल दिलाय बघा, तुम्ही ठणठणीत बरं होणार आहे बघा. मामा स्मित हास्य करतात आणि म्हणतात, अरे तू काय सांगतोय आणि तो देव तरी काय सांगतोय, कारण सगळा करता करविता हाच आहे ना आई बाप्पा. हे प्रत्येक दिवशी प्रयत्न करत होते मामाला आजारातून नीट करण्याचा. मामा प्रत्येक दिवशी प्रयत्न करत होते आपली जबाबदारी आपल्या भक्तावर देण्याचा. भक्त मामाला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण मामा दोन सप्टेंबर पर्यंत सगळी जबाबदारी भक्तावर सोपवून रिकामे झाले होते. सगळी जबाबदारी भक्तांवर दिली मामांनी. आणि शेवटी त्यांना सांगितलं की माझ्या ज्या बकऱ्या आहेत, जोपर्यंत तुम्हाला सांभाळणं होतंय तोपर्यंत तुम्ही माझ्या बकऱ्या सांभाळा, आणि ज्यावेळी तुम्हाला वाटेल की तुम्ही माझ्या बकऱ्या सांभाळू शकत नाही त्यावेळी माझ्या सगळ्या बकऱ्या आदमापूरच्या डोंगरामध्ये नेऊन सोडा. जर तिथल्या दगडांनी माझ्या बकऱ्या नाही राखल्या तर बाळू धनगर नाव सांगणार. मामांनी असं सांगितलं. दोन सप्टेंबर पर्यंत सगळी जबाबदारी दिलेली होती. वार शनिवार तीन सप्टेंबर. या तीन सप्टेंबरच्या दिवशी मामाच्या पोटामध्ये काही गेलं नव्हतं. शेवटच्या काळामध्ये मामांचं खाणं पिणं बंद झालं होतं. लक्षात घ्या माई बापा, जगाचा अन्नदाता आहे, अन्नपूर्णा त्याच्याजवळ आहे. शेवटी मामा मामांच्या पोटामध्ये काही गेलं नव्हतं. शनिवारची रात्र, रात्री आठ वाजता पावसाच्या सरीवर सरी सरीवर सरी येत होत्या. मामांना सोडून सगळे जण जेवले होते, मामा तेवढे जेवले नव्हते. मामांच्या जवळ लक्ष्मण मोरे होते. दिवसभर मामाला ते वारा घालत राहायचे, कारण मामाच्या अंगाची लाही लाही होत होती, त्यामुळे मामांना वारा घालत राहायचे. ते मामांच्या जवळ त्या ठिकाणी वारा घालत राहिले असताना शनिवारच्या दिवशी मामा या लक्ष्मण मोरेंना बोलत असतात की सतत आठवडाभर उभा राहून मामाला वारा घातल्यामुळं त्यांनाही जुलाब झाले होते, शौचाला सुरू झालं होतं. म्हणून मामा या लक्ष्मण मोरेला म्हणतात, हे बघ लक्ष्मणा, तू आजारी आहे, तुला शौचाला लागलंय म्हणून मला एकट्याला सोडून जाशील बरं, जाऊ नको. लक्षात घ्या, एखादं लेकरू जसं आपल्या आईला बोलतं ना तसं भगवंत भक्ताला बोलतो, किती प्रेमळ असेल तो. हे बोलताना मामाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते, त्या भक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते की मामा म्हणत होते, तू आजारी आहे ना, तुला त्रास होतोय ना, माझ्यामुळे तुला आज त्रास होतोय, म्हणून तू मला एकट्याला सोडून जाऊ नको.
लक्ष्मण मोरे म्हणतात, नाही मामा. मग संध्याकाळी सगळे जेवलेले असतात आणि गाढ झोपतात. हे लक्ष्मण मोरे सुद्धा अर्धवट झोपेमध्ये असतात, कारण मामाची सेवा नित्यकाळ ते करत राहतात. बघता बघता रात्रीच्या बारा वाजून जातात. नियमानुसार वार बदलला जातो, तारीख बदलली जाते. वार रविवार, चार सप्टेंबरची ही तारीख. सगळे झोपलेले असतात. मामा उत्तरेकडे तोंड करून अंगावरती घोंगडं पांघरून भिंतीला टेकून बसलेले असतात. बारा वाजून गेले की मामा त्या लक्ष्मण मोरेंना हाक मारतात, लक्ष्मणा किती वाजल्या रे लेका? अर्धवट झोपेमध्ये असतात म्हणून गडबडीनं उठतात. अंधार असतो, काडी पेटी घेतात, काडी ओढतात आणि काडीच्या उजेडामध्ये घड्याळात बघतात. सांगतात, मामा बारा वाजून गेले बघा. मामाने हे ऐकलं की मामा म्हणतात, लेका बारा वाजून गेले बाय बरा. एवढंच मामा बोलतात. मग लक्ष्मण मोरेंनी ही जी काडी ओढलेली असते ना माई बाबा, जोपर्यंत हा काडीचा प्रकाश आहे तोपर्यंत दोघांचं बोलणं होतं. आणि ज्या क्षणी काडी विजते त्या क्षणी मामा जिथं बसलेले होते त्या ठिकाणी लक्ष्मण मोरेंना दिव्य असा लख प्रकाश दिसतो की त्या लख प्रकाशाने त्यांचे डोळे दिपून जातात, खडबडून जागे होतात. आणि हा दिसणारा लख प्रकाश काही क्षणामध्ये पुन्हा बंद होतो, अंधार आपलं साम्राज्य निर्माण करतो. पण हे अचानकपणे काय दिसलं म्हणून हे लक्ष्मण मोरे उठतात, मामांच्या जवळ जातात, दिवा लावतात आणि बघतात तर मामा समाधिस्थ झाले होते. मामाने आपला देह सोडलेला होता. चेहऱ्यावरती तरीही दिव्य तेज होत, मुखामध्ये हसू. लक्ष्मण मोरे रडत रडत मामाला म्हणतात, मामा अहो आता तुम्ही मला बोलला होता, आता तुम्ही मला विचारलं होतं की लक्ष्मणा किती वाजल्या, मामा मी आता तुमच्याशी बोललो, मामा मामा तुम्हाला काय झालं, मामा उठा ना, मामा बोला ना, मामा अहो काही क्षणापूर्वी तुम्ही बोलत होता, आता का बोलत नाही मामा, मामा उठा ना, मामा बोला ना, मामा, मामा असे गप्प का बसलात, मामा उठा ना मामा, आम्ही आता कुणाचा आधार नाही इथं राहू, मामा, मामा उठा ना, मी विनंती करतो मामा उठा ना तुम्ही, मामा बोला ना, मामा आम्हाला सांभाळा ना, मामा आम्हाला आधार द्या ना मामा. पण आता कितीही बोलावलं तरी मामा समाधीस्थ झाले. शोकांतिकेचं वातावरण पसरलं, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रूची धार वाहू लागली, प्रत्येकाचं अंतःकरण.
भरून आलं. सगळ्यांना हे माहीत झालं की मामांच्या भक्तांनी मामांची दिंडी मिरवणूक काढली आणि मामांनी ज्या ठिकाणी सांगितलं होतं त्या ठिकाणी जाऊन समाधी पाडण्यात. असा हा आमचा कृपाळ भगवंत आहे. त्याने समाधी घेतली माई बापा, तरीही आज तुमच्या जवळ आहे म्हणून त्यानं तुम्हालाही सांगितलं. तो समाधीस्थ झालाय खरं, पण तरीही तो आमच्या जवळ आहे, ध्यानात ठेवा. अवतार घेतल्यापासून अवतार संपेपर्यंत, अवतार संपवल्यापासून चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तो तुमचं आमचं कल्याणच करणार आहे, ध्यानात. असा हा आमचा कृपाळू भगवंत फक्त जवळच नाही तर तुमच्या आमच्या हृदयामध्ये ध्यानात ठेवा. बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेव, बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेव. पुसा पुसा ग डोळ सारा दैवाचा खेळ, मामा पुल्या पाठी जणू शेष नारायण. पुसा पुसा ग डोळ सारा दैवाचा खेळ, मामा पुल्या पाठी जणू शेष नारायण. बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेवा, बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेवा. विठ्ठल.